मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीवरील स्थगिती अखेर उठवलेली आहे. मुंबई हायकोर्टाचा सिनेट निवडणुकीला आता ग्रीन सिग्नल पाहायला मिळतोय. उद्याच विद्यापीठाच्या सिनेट निवडणुका होत आहेत. मुंबई हायकोर्टाचा मुंबई विद्यापीठ प्रशासनाला हा मोठा दणका मानला जातोय. मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीवरची स्थगिती ही उठवण्यात आलेली आहे. बुलेटिनच्या सुरुवातीलाच या संदर्भातला खास रिपोर्ट.
मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीवरील स्थगिती मुंबई हायकोर्टानं उठवली आहे. बावीस सप्टेंबरलाच मतदान घेण्याचे आदेश कोर्टानं मुंबई विद्यापीठाला दिले. सिनेट निवडणुकीला अवघ्या अठ्ठेचाळीस तासाआधी स्थगिती देण्यात आली होती. हायकोर्टाचा निर्णय म्हणजे सरकारला मोठा दणका मानला जातोय.
आम्ही उच्च न्यायालयाचे खूप खूप आभार मानू इच्छितो, कारण उच्च न्यायालयाने त्याची तातडीने सुनवाई करून आज विद्यापीठाच्या विरोधात आदेश देत उद्याच्या उद्या म्हणजे बावीस सप्टेंबर रोजी निवडणूक घेण्याचे निर्देश दिलेले आहेत. हा विजय हा केवळ युवा सेनेचा नसून हा तेरा हजार पाचशे पदवीधरांचा आहे.
सलग दुसऱ्यांदा निवडणुकीला स्थगिती मिळाल्यानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं सरकारवर टीका केली होती.
सिनेटच्या निवडणुका घेण्याची हिंमत त्यांच्यामध्ये नाही, दोनदा रद्द केल्या. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक घेण्याची हिंमत नाही, मुंबई विद्यापीठाची निवडणूक घ्यायची हिंमत नाही. तुम्ही कोणत्या निवडणुका घेणार? जिथे ईव्हीएम नाही तिथे निवडणूक घेण्याची तुमची हिंमत नाही.
विद्यापीठ निवडणूक पुढे ढकलण्याच्या निर्णयाला राष्ट्रवादीनेही विरोध केला होता.
सिनेटच्या निवडणुका झाल्या पाहिजेत, कारण शेवटी आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थातून आलो, त्यामुळे सिनेटच्या निवडणुका विहित कालावधीमध्ये घेतल्या गेल्या पाहिजेत असा आग्रह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे.
दुसरीकडे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनेही विद्यापीठाविरोधात आंदोलन करत स्थगितीचा निर्णय मनमानी असल्याचा आरोप केलाय. भाजप आमदार नितेश राणेंनी मात्र मतदार यादीत घोळ असल्याचा आरोप केलाय.
सिनेट काय तुझ्या मालकाच्या मुलाची प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही. सिनेटमध्ये जे काही मतांच्या याद्यामध्ये हेराफेरी केली असे आम्ही ऐकतोय. ही निवडणूक पारदर्शक पद्धतीने व्हावी म्हणून कदाचित तो निर्णय घेतला गेला असेल.
सत्तेत भाजप आहे, मग निवडणूक रद्द झाल्यावर आंदोलन कशाला करता, असा सवाल आदित्य ठाकरेंनी उपस्थित केलाय.
एक पाहिलं गेलं तर शिक्षक मंत्री कोणाचे आहेत? भाजपचेच आहेत. त्यांना अर्थात त्यांच्या खात्यात काही कळत नाही, पण ठीक आहे. वन नेशन वन पोल बोलणारे दोन राज्यात निवडणुका बरोबरी घेऊ शकत नाहीत. हरियाणा आणि महाराष्ट्र एकत्र घेऊ शकले नाहीत. जम्मू काश्मीरमध्ये किती फेस लावलेत आपण बघा. हे लोक निवडणुका घेणार?
मुंबई विद्यापीठानं सलग दोनदा सिनेट निवडणूक स्थगित केली होती, पण आता दुसऱ्यांदा मुंबई हायकोर्टानं निवडणुकीवरील स्थगिती उठवल्यानं सरकारच बॅकफूटवर गेल्याचं चित्र निर्माण झालंय.
Bureau report, Lokshahi Marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.